नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं shindeagrotech या आपल्या मराठी शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत शेताची नांगरणी कधी करावी, कशी करावी आणि शेत नांगरणीचे आपल्याला काय फायदे आहेत याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या ज्या शेतकरी मित्रांची नांगरणी अजून बाकी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा म्हणजे शेत नांगरणी कधी करावी. बरेचसे शेतकरी मित्र हे आपल्या शेताची नांगरणी दोनही हंगामात करत असतात, म्हणजेच पावसाळी हंगामामध्ये आणि उन्हाळी हंगामामध्ये, खरीप आणि रब्बी अशा दोनही हंगामामध्ये सर्व आपले बरेचसे शेतकरी मित्र शेताची नांगरणी करत असतात. परंतु मित्रांनो, शेत नांगरणी करताना ही शेत नांगरणी करणं गरजेची आहे किंवा नाही हे आपण ठरवणं गरजेचं आहे. आपल्या शेतामध्ये पहिलं पीक आपण कोणतं घेतलेलं आहे, त्या पिकाचे किती अवशेष आपल्या शेतामध्ये आहेत किंवा आपलं शेत एकदम स्वच्छ असेल तर शेत नांगरणी केलीच पाहिजे असं काही नाही. पहिल्या हंगामामध्ये आपण जर पीक काढलेलं असेल आणि त्या पिकाचे कमी अवशेष शेतीमध्ये असतील किंवा मग शेत जास्त ओले असेल तर शेत नांगरणी करणं हे गरजेचं असतं. शेत नांगरणी करताना ही नेहमी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला करावी. शेतीची कुठलीही मशागत ही संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेस केली नाही पाहिजे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दिवसभरामध्ये आपल्या शेतामध्ये जे काही पक्षी, कावळे, बगळे किंवा इतर जे काही अनेक पक्षी फिरत असतात त्यामुळं आपल्या शेतामध्ये जैविक कीड नियंत्रणास त्यामध्ये चांगला फायदा होतो. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हे जे आपले शेतामध्ये हिंडणारे पक्षी आहेत हे आपल्या शेतामध्ये आपण नांगरणी करत असताना किंवा शेतीची मशागत करत असताना जे काही किडींचे कोश वगैरे किंवा इतर किडी आपल्या नांगरणीतून वर येतात, हे सर्व किडी हे पक्षी खाऊन टाकतात. यामुळे जैविक कीड नियंत्रणास एक सर्वात महत्त्वाचा आपल्याला फायदा होतो. यामुळं शेत नांगरणी करताना नेहमी दिवसा करावी. यानंतरचा मुद्दा म्हणजे शेत नांगरणी ही कशी करावी. तर मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या शेतामध्ये शेताची सपाट भाग किंवा शेताचा चढ उतार आणि शेताची लांबी रुंदी यावर आपण आपल्या शेताची नांगरणी कधी करावी, कशी करावी हे महत्त्वाचं आहे. आपण आपल्या शेताच्या लांबी रुंदीनुसार आपण शेताची नांगरणी करू शकता किंवा मग आपल्या चढ उतारा शेताच्या चढ उतारानुसार सुद्धा शेताची नांगरणी योग्य प्रकारे करू शकता. शेताची नांगरणी करताना दरवर्षी आलटून पालटून आपण पलटी दिली पाहिजे, जेणेकरून शेत हे समांतर किंवा सपाट बनते. यानंतर मित्रांनो, आपण आपल्या शेताची नांगरणी ही किती खोलीपर्यंत करायला पाहिजे, तर आपल्या शेताच्या किंवा जमिनीच्या पोतानुसार आपण आपल्या शेतीची नांगरणीची खोली ठरवू शकतो. आपल्याकडे जर मुरमाड जमीन असेल किंवा आपल्या शेतजमिनीमध्ये दगड हा वर असेल तर आपण आपल्या शेताची नांगरणी ही अर्धा फुटापर्यंत किंवा म्हणजे 6 इंचापर्यंत करू शकतो. परंतु आपल्याकडे जर काळी किंवा चांगल्या भारी पोताची जमीन असेल तर आपण आपल्या शेताची नांगरणी करताना 1 फुटापर्यंत शेताची नांगरणी करू शकतो. जास्त खोलपर्यंत नांगरणी केल्यास आपल्या शेतामध्ये जे आपण पिकांसाठी खतं या वर्षी टाकलेले असतात हे सर्व खतं जास्त खोलीवर जातात आणि आपण जे नंतर पीक घेणार आहोत नांगरणी केल्यानंतर ते खतं त्या पिकास लवकर उपलब्ध होत नाही किंवा उपलब्धच होत नाही, ते खत असेच वाया जातं. यामुळं शेत नांगरणी करताना जास्त खोलीची करू नये किंवा जास्त उथळ देखील शेत नांगरणी करू नये. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, शेताची नांगरणी का करावी? तर मित्रांनो शेत नांगरणीच का करावी? बरेचसे आपल्याला पिकं हे फक्त इतर मशागतीद्वारे सुद्धा घेता येऊ शकतात, परंतु शेताची नांगरणी केल्यामुळं शेतामध्ये जे काही घातक बुरशीचं प्रमाण आहे ते निघून जातं. शेतामध्ये खोलीपर्यंत सूर्यप्रकाश शेताला मिळतो आणि शेतामधील मातीमध्ये प्राणवायूचे प्रमाण वाढते. त्यामध्ये आपल्या पिकासाठी जे काही सूक्ष्मजीव किंवा इतर जीवाणू पिकासाठी आवश्यक असतात त्यांची वाढ त्यामुळे चांगल्या प्रमाणामध्ये होते. आणि शेत नांगरणी केल्यामुळे आपल्या शेतजमिनीमध्ये जे काही पिकांचे अवशेष जास्त प्रमाणात असतात ते सर्व जमिनीखाली गाडले जातात आणि यामुळे शेतजमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून पुढील पिकासाठी या अवशेषांचा खत म्हणून चांगल्या प्रकारे उपयोग होतो. यासाठी मित्रांनो आपण शेताची नांगरणी करावी. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.